पुण्यातल्या या सामूहिक बलात्कारानंतर संतापाची एकच लाट उसळली आहे. सरकार एका बाजूला लाडकी लेक म्हणून अर्थसहाय्य करताय तर दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करताय असा आरोप शरद पवारांनी केलाय.
एका बाजूला लाडकी लेक म्हणून तिला काही अर्थसहाय्य करायचं आणि दुसऱ्या बाजूने तिच्या संरक्षणाच्यासाठी दुर्लक्ष करायचं, याच्याबद्दल अत्यंत नाराजी आणि अस्वस्थता ही सगळ्यांच्यामध्ये आहे.
तर सुप्रिया सुळेंनी सुद्धा tweet करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलेला आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी गृह खातं काहीही करत नसल्याचा आरोप सुळेंनी केलाय. काय म्हणाल्यात supriyasule, बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर tweetमध्ये supriyasule म्हणतायत, बोपदेव घाटात एका मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना उजेडात आली. महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढतायत. या घटनांना पायबंद घालण्यासाठी गृह खातं काहीही करताना दिसत नाही. दुर्दैवानं maharashtra महिलांसाठी सुरक्षित राहिलेला नाही. घटनेतील आरोपींना गजाआड करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.